महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक काही दिवसावर येऊन ठेपली आहे सर्वच उमेदवार आपापल्या तयारी करत आहेत जुन्नर तालुक्यामध्ये सुद्धा अनेक इच्छुक उमेदवार समोर येत आहेत त्यामध्ये देवराम लांडे हे गुरगरीबांचे उमेदवार म्हणून समोर येताना दिसत आहेत आज पश्चिम आदिवासी भागातील देवळे गावामध्ये देवराम लांडे यांनी निवडणूक लढवावी यासाठी गोरगरीब जनता वर्गणी स्वरूपात रोख रक्कम व तांदूळ जमा करताना पाहायला मिळाले जुन्नर तालुक्याच्या इतिहासात प्रथमच असे एखाद्या उमेदवारासाठी गोरगरीब लोक घरातील तांदूळ व मजुरी करून मिळालेले स्वतःचे शंभर दोनशे पाचशे एक हजार रुपये तर काही वयोवृद्ध अगदी पन्नास रुपये सुद्धा देताना दिसून येत आहेत निवडणूक लागली की कार्यकर्त्यांना पैसे द्यावे लागतात परंतु त्या उलट परिस्थिती पश्चिम आदिवासी भागात दिसून येत आहे संपूर्ण पश्चिम विभाग या निमित्ताने एकवटताना दिसून येत आहे त्यासोबतच जुन्नर तालुक्यातील सर्वसामान्य जनता त्यांच्या मागे उभे राहताना दिसत आहे यामुळे निश्चितच देवराम लांडे यांचे पारडे जुन्नर विधानसभा निवडणुकीत जड असल्याची चर्चा जुन्नर तालुक्यात सुरू आहे वर्षी आमदार कि लढवणार आहेत त्याच्यासाठी मदत म्हणून पाचशे रुपये आणि एक आदोलीवर तांदूळ कर्तव्य देतो दे, दे नाव काय काय तुझं माझं नाव रामदास तू दांडेसाहेबांसाठी काय देणार का नाही धावळाबाई गाव कुठलं आमदारकीचे हाव का नाही आजी इकडं देवराम लांडे देवराम लांडे का देवराबा किती वर्गावून केली तू पाचशे रुपये तांदूळ दिले का ना नाही काही तांदूळ दिले आदोली आदोली का पिशवीत काय या तांदूळ तांदूळ कसा आणले तुम्ही हे तांदूळ आम्ही लांडे साहेबांसाठी वर्गावणी काढलेले आहे आमदारकीसाठी आम्हाला लांडे साहेबांना ला पुढं यायच आहे तेव्हा आम्ही वर्गावणी काढून लांडे साहेबांना आम्ही मदत करणार आहोत किती किती वर्गवणी काढले कित, कित तुम्ही लांडे साहेबांसाठी लांडे साहेबांसाठी आम्ही पाच पाचशे सरांसरी वर्गावणी काढणार आहोत आणि मदत करणार आहोत साहेबांना आम्ही जिल्हा परिषदचे अध्यक्ष केलं आणि आता आमदार करायचा आहे असा आमचा आदिवासींचा सर्वांचा एक विचार झालेला आहे तरी कोणी मधी येऊ नये म्हणून आम्ही सर्वांनी हा विचार बनवलेला आहे आजी नाव काय तुझं हातामध्ये काय आणलं तू कशासाठी आजी आजीदार कोणाला व्हायचं ते वरती काय रुपये कशासाठी आणले ते मदत म्हणून कोणाला त्याची मदत पण ते पैसे कुठून आणले आजी तू विकून ते शंभर रुपये आणले का काय आणले तुम्ही थोडस तांदूळ आहे आणि एक हजार रुपये साहेबांना थोडीशी मदत पैसे कशासाठी आणले तुम्ही आमदारकीसाठी थोडीशी मदत आमदारकीसाठी का आम आम किती पैसे आणले तुम्ही एक हजार रुपये एक हजार का पैसे येतात हे काय आणले तू तांदूळ आणलं तांदूळ आणले काय आणलं पैसे नाही तुम ना ना। का तुमच्याकडे पातळीत काय आणले ते वरती काय पैसे कशासाठी आणलेत साहेबांना साहेबांना आमदार होण्यासाठी का बाबा नाव काय तुमचं आमचा कशी हवा कोणाचे बाबा इकडं देवराम लांडे लांडे साहेबच का पाहिजेत तांदूळ आणले ते आणले तांदूळ आणल्यात खास त्यांना मदत म्हणून आम्ही दिलेले आहे प्रत्येक घरची प्रत्येक गावातून आम्ही ते वर्गणी आणि तांदूळ देणार आहोत आमचे देवराम शेठ या ठिकाणी आमदार व्हावेत या इच्छे नाही माझे नाव काय तुमचं आमचं नाव हा खमाबाई तुळशीराम हे काय आणलं तुम्ही तांदूळ आणलं ते वरती काय पैसे पैसे कुठून आणले तुम्ही पैसे घरातून ते तांदूळ आणलं कशासाठी ते अध्यक्ष साहेबांच्या मदतीसाठी आण पैसे पण आणले आजी तुम्ही पैसे पण आणले साहेबांना त्याचे का हा पैसे पण द्यायचे पैसे कुठून आणले तुम्ही आजी मजुरीच आणलं काय आणले तू तांदूळ तांदूळ कशासाठी आणले पैसे पैसे कुठून आणले आजी तू मॉला गेल ते का त्याचे पैसे भेटले म्हणून द्यायचे साहेबांना का साहेबांना आजी नाव काय नको बाजी मोठे आमदार कोण होऊ वाटतं तुला आण तुम्ही ते शेजारी ते तांदूळ कशासाठी आणले ते देवराम साहेब साहेब काय तांदूळ येत कशासाठी आणले ते आमदाराला द्यायला पैसे पण आणले तुम्ही गेले दोन दिवस मंजुरी केली आठशे आठशे रुपयाला पाचशे रुपये मंजूर द्यायचे कोणला ते आमदाराला द्यायचे देवरामला आणले ते काय तुमचे ते हात तांदूळ येत पैसे येत कशासाठी आणले तांदूळ ते हातामध्ये पैसे पण दिसतात तुमच्या पैसे कोणा द्यायचे काय नाव काय तुमचं ललिता बोराडे आमदार कचे हाव कोणचे इकडे देवराम शेठ लांडेंचे लांडे साहेबच का हो लान्डे पाहित तुम्हाला ते गरिबांसाठी मदत करतात आमच्या भागामध्ये कुठल्या महिलेवर प्रसंग आले तर धावून येतात आणि कुठल्या महिला किंवा पुरुषांना अडचण आली कुठं जायचं ठरलं समजा कोर्ट कचेरीची किंवा कुठली अडचण येऊ दे ते तिथं धावून येतात म्हणून साठी तेच पाहिजेत आम्हाला लोक म्हणतात आमदारकी लांड जाय पैसा नाही तुम्ही काय करणार आम्ही लोकवर्गणी काढणार लोकवर्गणीतून आम्ही प्रत्येक महिला ज्यांच्या हातात जसे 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 पैसे असतील कोणाकडे शंभर असो दोनशे असो पाचशे असो हजार असो मजुरी करून सुद्धा आमच्या महिला काय पैसे जमा करतात आणि त्यांच्यासाठी मदत करणार आहेत तांदूळ वगैरे देऊन का होईना कुठल्या बाबीतून जेवढे शक्य होईल तेवढा मदत करणार त्यांना त्या हातात काय तुम्ही तांदूळ कशासाठी आणले ते माझ्या भावाला देण्यासाठी भाऊ कोण आमदार होण्यासाठी भाऊ कोण तुमचा देवराम शेटला आजी नाव काय तुझं झिरमाबाई धर्मा शेळकी गाव देवळे हातात काय आणले तुम्ही तांदूळ पन्नास रुपये कोणाला आणले ते काय आणलं तू कोणाला आणले तू लांडे साहेब तुझं नाव काय तुझं सोमधार काय आणले तू हे तांदूळ कुठसाठी आणले ते आमचे जिल्हा परिषद अध्यक्ष देह लांडे साहेब हे आमदार उमितराव आहेत मदतीसाठी पैसे पण आणलेत ना हो पैसे पण त्यांना पण द्यायचे का त्यांना द्यायचे कुठून आणले पैसे कष्ट करून आणलेले पैसे काय नाव काय तुझं बामाबाई सामादु सावळे गाव सावळ सावण का आमदार केलं कोणीच को तुमचं देवराम माझी देवराम शेटलांडे आधी ते हातामध्ये काय का आणले तुम्ही तांदूळ आणलेत कशाला आणले तांदूळ ते देवराम शेटलांडे साठी पैसे पण आणलेत ना हो पैसे आता कामाला जाय लागत कष्ट करून आणायला लागत हातात काय येत मावशी आणले तांदूळ देवराव आणि पैसे नाव काय तुमचं काय आणलं तुम्ही कशा आमदार सकाळ लांडे साहेबांना काय तुमचं लक्ष्मण पांडुरंग बोराडे तुम्ही हातात काय आणले तांदू ते तांदूळ आहेत काय आणले ते देवराम शेठ लांडे आमदार व्हावं म्हणून त्यासाठी आमची मदत आहे ते तांदळामध्ये आतमध्ये काय येते पैसे पैसे काय कोणासाठी आणले ते देवराम शेठ लांडेसाठी आणले ते आमदार व्हायचे हो म्हणून एवढं आमचं चाल आहे आमच्या सगळ्या आदिवासी एक विचार आहे आमदार देवराम शेठ लांडे झालं पाहिजेत नाव काय तुमचं माझे नाव वनिता देवराम बोराडे हातामध्ये काय तुमच्या ते, का ते तांदूळ आहेत तांदूळ कशासाठी आणले तुम्ही ते देवराम लांडे यांना आमदार होण्यासाठी आमची सर्वांकडून मदत आहे पैसे पण आणले तुम्ही हो पैसे पण देणगी त्यांना मदत करण्यासाठी देतोय पैसे कुठून आणले तुम्ही पैसे आम्ही आमच्या घर खर्चातून आणलेत घर खर्चातून आणले का हो मावशी नाव काय तुमचं सांगू नाउजी बोराडे गाव देवळा आमदारकीचे हवं कोणाचे इकडं देवराम लांडे लांडे साहेबच का आजी पाहिजे हा मग पाहिजे ना आम्हाला त्यांनी रोड केला आमची सुधारणा केली देवळापास रोड बनवला ते हातामध्ये काय ला। <coughs> ते तुझ्या तांदूळ आणले ते देवराम मदत नाव काय ग तुझं स्वाती समीर बोराडे गाव देवळे त्या हातामध्ये काय तुझ्या तांदूळ कशासाठी आणले ते देवराम लांडे सरांग मदत म्हणून आमदार करण्यासाठी देवबाई विठ्ठल बोराडे दे। देवराम लांडे दे भाऊसाहेब यांसाठी सग सक... आमदार होण्यासाठी मदत आणि तांदूळ आणि पैसे घर खालतो तुम्ही दे। गाव काय तुमचं पुष्पा बोराडे गाव देवळे काय आणलं तुम्ही हातामध्ये तांदूळ आणि पैसे पैसे कुठून आणले तुम्ही घर खर्चातून घर खर्चातून आणले का आमचे नाव काय तुमचं नाव इथं बाई कृष्ण साबळे गाव देवळे त्या हातामध्ये काय आणले तुम्ही ते पैसे आणले दार करायचे भाऊ लाडका पैसे कोणाला द्यायचे तुम्हाला ते भावाला द्यायचे लाडक्या भावाला लाडका भाऊ कोण तुमचा आदिक्ष देवला छोटे नाव काय ग तुझं काय त्या हातात काय आणले तू कशासाठी आणले तु गडके साहेब ते पैसे कसे नाव काय तुझं कुसुम समाजावते गाव खिंचिच त्या हातात काय तुझ्या पैसे पैसे कोणाला द्यायचे लालडे साहेबांना कशासाठी द्यायचे लांडे साहेब निवडून आलेच पाहिजे